तर मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, I B P S पॅटर्ननुसार स्पेसा स्पेशल मराठी व्याकरणची आपण जी सिरीज सुरू केली होती हा भाग क्रमांक नऊ आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण या संडेला जी टेस्ट घेतली होती त्यावरती फक्त काय करणार आहे तर एकदा ॲनालिसिस करणार आहे. ओके, व्हिडिओ जास्त मोठा असणार नाही मित्रांनो. सर्वांना माहिती असेल सकाळी थोडासा नेट इश्यू होता लाईनचा, त्याच्यामुळे आपलं जे काही सकाळचं लेक्चर आहे ते होऊ शकलं नाही. ओके, परत मित्रांनो जी टेस्ट होती रविवारची त्याचा ॲनालिसिस करण्यामध्ये आणखी उद्याचा सुद्धा वेळ गेला नाही पाहिजे, याकरता मी काय करतो तर हे जे ॲनालिसिस आहे म्हणजे पंधरा ते वीस मिनिटाचं हे जे काही लेक्चर आहे हे आज कंडक्ट करत आहे. म्हणून सर्वांनी काय करा, एकदा व्हिडिओची लिंक शेअर करा. सर्वांनी एकदा काय करायचं आहे, व्हिडिओची लिंक शेअर करायची आहे आणि जास्तीत जास्त लाईक करायचं आहे मित्रांनो व्हिडिओला. बघा, हा जो प्रश्न होता पहिलाच प्रश्न की बघा प्रश्न काय विचारण्यात आला होता, बेडूक या शब्दाचे लिंग ओळखा. ओके, सिंपल प्रश्न होता, एकदम इझी लेवलचा प्रश्न होता. चौऱ्याहत्तर टक्के विद्यार्थ्यांनी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी टेस्ट दिली त्या चौऱ्याहत्तर टक्के विद्यार्थ्यांनी या प्रश्नाला करेक्ट केलं आणि जवळपास सव्वीस विद्यार्थ्यांचा चुकलेला होता हा प्रश्न. एकदम इझी लेवलचा प्रश्न होता. आणि मित्रांनो जे टॉपर्सचे नाव आहेत ते सुद्धा आपण कोण आपले जे लाईव्ह लेक्चरमध्ये असतात त्यांना किती गुण मिळले यासाठी एक पी डी एफ टाकलेली आहे, ते टेलिग्राम चॅनलला मी काय करणार आहे तर पोस्ट करणार आहे. सर्वांनी आपला जो काही स्कोर आहे आणि आपल्या मित्राचा स्कोर हा चेक करून घ्या, आपल्या मित्राला किती वेळ लागला ते सुद्धा चेक करून घ्या. आणि सर्वच सर्व मित्रांनो हे काय होतं तर एक्झाम ओरिएंटेड पेपर होता. मग कविता मॅम एक काम करा, या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्या. पंधरा प्रश्न असतील, तुम्ही इथं टेस्ट ओपन नव्हती झाली ना तुम्हाला, तर आता तुम्हाला ही टेस्ट द्यायची आहे या व्हिडिओच्या स्वरूपामध्ये. सर्वांनी एकदा काय करा, व्हिडिओची लिंक शेअर करा. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना समजलं पाहिजे की आपलं जे लेक्चर आहे हे स्टार्ट झालेलं आहे. जास्त नाही, पंधराच प्रश्नांवरती आज आपण प्रॅक्टिस करून घेणार आहे. बघा प्रश्न काय आहे, बेडूक या शब्दाचे लिंग बदला. बघा बेडूक नर जर असेल तर त्याला आपण बेडूक म्हणतो आणि जर मादा जर असेल तर तिला काय म्हणतात तर बेडकी म्हणतात. काय म्हणतात? बेडकी. ओके, मग या प्रश्नाचं अचूक असं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी. ओके, सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करा ऑप्शनमध्ये. यानंतरचा प्रश्न स्क्रीनवर मित्रांनो, Hundred percent I B P S pattern, hundred percent I B P S पॅटर्ननुसार हा पेपर मी सेट केलेला होता. एक पर्सेंट सुद्धा मित्रांनो याच्यामध्ये I B P S सोडून प्रश्न नव्हते. एकदम जबरदस्त सेशन असणार आहे, म्हणून सर्वांनी काळजीपूर्वक याला बघायचं आहे. एक एक प्रश्न एकदम मित्रांनो कसा असणार आहे तर सुवर्ण असणार आहे. बघा त्यानंतरचा प्रश्न, परात या शब्दाचे वचन बदला. बघा एक असते परात, अनेक काय असतात, पराती, परिते, पराते, परात्या की पराता. सांगा ऑप्शन सांगा. Option A B C D. Good evening सर्वांना.
जे विद्यार्थी लाईव्ह स्वरूपामध्ये जुळलेले आहेत सर्वांना गुड इव्हिनिंग. एकदा व्हिडिओची लिंक शेअर करा बरं फास्ट, आणि जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी एकदा लाईक करा. बघा उद्या टाइमपास झाला नाही पाहिजे म्हणून आज साडेआठ वाजता लेक्चर कंडक्ट करत आहे. बघा आता सर्वांनी या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्यायचं आहे. शुभम सर त्यावरती सुद्धा लेक्चर घेतो मी, काळजी करू नका. बघा परात, परात या शब्दाचे वचन बदलायचे आपल्याला. बघा एक असते परात, अनेक काय असतात तर पराती असतात की परात असतात सांगा. अनेक पराती असतात की परात असतात? तर अनेक पराती असतात मित्रांनो, लक्षात घ्या. ओके, ए कन्फर्म. हो, पाच ऑप्शन असतात कविता मॅम. यानंतरचा प्रश्न घ्या, दास या शब्दाचे लिंग बदला. बघा दास शब्दाचे लिंग बदलायचे आपल्याला, दासिया, नोकर, सेवक, चाकर, दासी. लक्षात घ्या, पुरुषाला आपण दास म्हणतो आणि स्त्री जर मित्रांनो आपल्या घरी नोकर असेल तर तिला काय म्हणतात? दासी म्हणतात. ऑप्शन क्रमांक ई. ओके, आता यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर चार, मुलगी पाळण्यात झोपली आहे अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. आता मुलगी पाळण्यात झोपली आहे, उभयलिंग, स्त्रीलिंग, नपुंसकलिंग, पुल्लिंग की यापैकी नाही? काय असेल मित्रांनो सर्वांनी सांगा, फास्ट उत्तर द्या. मुलगी पाळण्यात झोपली काय असणार आहे? मुलगी. मुलगीला आपण असं म्हणतो ती मुलगी, ती म्हणजे काय तर मित्रांनो उत्तर असेल स्त्रीलिंग. ओके, ऑप्शन क्रमांक बी. जबरदस्त, परफेक्ट, एकच नंबर. आता यानंतरच्या प्रश्नाचं उत्तर द्या. न्यायाधीशाकडून दंड आकारण्यात आला या वाक्याचा काळ ओळखा. अपूर्ण भूतकाळ, पूर्ण भूतकाळ, रीती भूतकाळ, साधा भूतकाळ की साधा वर्तमान काळ. जबरदस्त पेपर होते मित्रांनो. ओके, हा जो पेपर आहे ना एकदम I B P S पॅटर्ननुसार आपण हंड्रेड पर्सेंट सेट केला होता, म्हणून सर्वांनी या प्रश्न पेपरला दिलं पाहिजे होतं, परंतु जवळपास एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांनीच जी काही टेस्ट आहे हे सॉल्व्ह केली. बघा असो, बघा न्यायाधीशाकडून दंड आकारण्यात आला या वाक्याचा काळ ओळखा. तर बघा आता आकारण्यात आला, ओके, मग काय असेल? भूतकाळ असेल ना. मग भूतकाळ जर असेल आला म्हणजे बघा साधा भूतकाळ, ऑप्शन सरळ सरळ साधा भूतकाळ. यानंतरचा प्रश्न घ्या, खेडे या शब्दाचे वचन बदलायचे आपल्याला. खेडे वचन बदला. खेडे काय अनेक वचनामध्ये आहे, खेडे काय तर अनेक वचनात आहे, आपल्याला एक वचनामध्ये उत्तर द्यायचं आहे. तर बघा आता एक खेडी सॉरी एक खेडे असते आणि अनेक काय असतात तर खेडी असतात. ऑप्शन क्रमांक बी. जबरदस्त, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी बी उत्तर दिलं त्या सर्वांचं अगदी बरोबर आहे. आता यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर सात, पाणी दूषित होणार नाही याची काळजी घ्यावी द्यावी. ओके मित्रांनो, हे अशुद्ध वाक्य आहे, याचं शुद्ध रूप खालील पर्यायातून निवडा असा आपल्या समोर प्रश्न होता. सर्वांनी या प्रश्नाचं अचूक असं उत्तर द्यायचं आहे.
सांगतो ना त्याच्यावरती रॉय सर, हे लेक्चर संपल्या संपल्या आपण त्याच्यावरती एक लेक्चर घेत आहे. ओके, हे झाल्यानंतर एकदम डीपमध्ये अनालिसिस करू. ब्लर दिसत आहे का? ज्या विद्यार्थ्यांना ब्लर दिसत आहे त्यांनी एकदा व्हिडिओची क्वालिटी वाढवा थोडीशी, आपल्या मोबाईलची, एकदम क्लिअर दिसून जाईल. बघा आता पाणी दूषित होणार नाही याची काळजी कसं असते तर घ्यावी असते. हे काय घ्यावी, इथं लिहिलेले द्यावी. मग बघा इथं यावी आहे, द्यावी आहे, तीन ठिकाणी घ्यावी आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक ए गेला, बी गेला. आता बघा पाणी कोणतं करेक्ट आहे रे, तर हे पाणी करेक्ट आहे, हे पाणी करेक्ट आहे, हे पाणी करेक्ट आहे. आता दूषित, दूषित कोणतं असणार आहे? ती कन्फर्म. तर रो रोज लेक्चर घ्या सागर सर, रोज आपलं लेक्चर असते, परंतु दुपारी दोन वाजता असते. आज लाईन गेल्यामुळे लेक्चर होऊ शकलं नाही म्हणून आपण घेत आहे सध्या. सर्वांचं सांगतो मी, कोणाला किती गुण पडले काय सर्व सांगतो, काळजी नका करू रुपाली मॅम. हे पंधरा प्रश्न बघितल्यानंतर लगेच सी कन्फर्म म्हणताय, डी म्हणताय. बघा मग आता पाणी दूषित होणार नाही, पाणी कसं असते असं असते, दूषित असंच असते, होणार नाही याची काळजी घ्यावी. ऑप्शन क्रमांक सी काय असणार आहे या प्रश्नाचं अचूक असं उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न, समानार्थी शब्द द्या. स्पृहा म्हणजे काय? स्पृहा म्हणजे काय? आवड, ईर्ष्या, इच्छा, स्पर्श की गरज? बघा आता जे विद्यार्थी आज रात्री लेक्चर घेत आहे म्हणून तुम्ही या प्रश्नाचं याला सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. हा तुम्हाला होमवर्कसाठी प्रश्न आहे, कारण की नवीन विद्यार्थी आता बघत आहे म्हणून. आता यानंतरचा प्रश्न घ्या, अपरिहार्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर मित्रांनो अपरिहार्य, अपरिहार्य म्हणजे तुम्हाला घ्यावंच लागेल आणि परिहार्य म्हणजे तुमच्या याचा विरुद्धार्थी शब्द काय असेल, परिहार्य. ओके, यानंतरचा प्रश्न, ताने त्याचा फाटलेला शर्ट शिवून टाकला या वाक्यातील चुकीचे शब्द ओळखा. बघा आता ताने असते का, तर नाही, त्याने असते, म्हणजे पहिला शब्द चुकीचा आहे ताने, डन. त्यानंतर बघा त्याचा अगदी बरोबर आहे, फाटलेला अगदी बरोबर आहे, शर्ट असते का नाही, काय असते मित्रांनो, शर्ट नसून शर्ट असते, शर्ट हे सुद्धा चुकीचं आहे. शिवून असते का नाही, शिवून असते, म्हणजे कोणता आहे मित्रांनो, शवून, असे तीन शब्द आहेत, ताने, शर्ट, शिवून. कुठे आहे ऑप्शन बघा, ताने, शर्ट, शिवून, ऑप्शन क्रमांक बी काय असेल या प्रश्नाचं अचूक असं उत्तर असेल. आता यानंतरचा प्रश्न, सर्वांनी व्हिडिओ संपल्याच्या नंतर आठ नंबरच्या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे, आता नाही. बघा आता समशेर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. समशेर या शब्दाचा समानार्थी शब्द काय असेल, प्रख्यात, कुदळ, कुन्हाड, भाला की तलवार. बघा आपण म्हणतो समशेर, समशेर म्हणजे काय तर मित्रांनो दुसरं तिसरं नसून काय तर असते तर तलवार असते. ऑप्शन क्रमांक ई अगदी बरोबर आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी तलवार उत्तर दिलं त्या सर्वांचं अगदी बरोबर आहे. यानंतरचा प्रश्न घ्या, केव्हा सुरू झालं लेक्चर? जास्त नाही, पाच मिनिटं झाले लेक्चर स्टार्ट होऊन. ओके, आता यानंतरचा प्रश्न घ्या, अर्थपूर्ण वाक्य तयार करण्यासाठी वाक्याची पुनर्रचना करा व योग्य उत्तर द्या. बघा आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी, क्यू पासून सुरुवात करूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ओके, बघा पहिलं वाक्य आहे क्यू, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. दुसरं वाक्य काय तर टी, क्यू नंतर काय येईल टी, ब्रिटनचे नियोजित पंतप्रधान कीर स्टार्मर यांचे विजयाबद्दल अभिनंदन केले. त्यानंतर बघा आर नंतर, यानंतर आर, दोन्ही देशांदरम्यान सर्वसमावेशक सामरिक भागीदारी अधिक मजबूत होण्यासाठी सकारात्मक आणि बघा यानंतर पी आणि रचनात्मक भागीदारीची आपल्याला आशा आहे असे मोदी यावेळी म्हणाले. तसेच काय झालं मित्रांनो लक्षात घ्या, म्हणाल्यानंतर तसेच मोदी यांनी मावळते पंतप्रधान ऋषी सुनक यांच्या नेतृत्व गुणांचीही प्रशंसा केली आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. ओके, मग उत्तर काय असेल Q T R P S. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी हे उत्तर दिलं त्या सर्वांचं अगदी बरोबर आहे. आता यानंतरचा प्रश्न घ्या, Q R T P S आहे का? एक मिनिट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन्ही देशांबद्दल सर्वसमावेशक, ओके सॉरी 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 माझं थोडंसं मिस्टेक झालं. Q R T P S option क्रमांक एक बरोबर आहे. कसं बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन्ही देशांदरम्यान सर्वसमावेशक सामरिक भागीदारी अधिक मजबूत होण्यासाठी सकारात्मक आणि रचनात्मक, ओके समजून घ्या, ऑप्शन क्रमांक एक सुद्धा उत्तर नाही, समजून घ्या, माझं थोडंसं मिस्टेक झालं होतं. काय बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काय केलं तर आर तर दोन्ही देशांदरम्यान सर्वसमावेशक सामरिक भागीदारी अधिक मजबूत होण्यासाठी सकारात्मक आणि रचनात्मक भागीदारीची आपल्याला आशा आहे असे मोदी यावेळी म्हणाले. हम्म चुकलं तुमचं, माझं अगोदरच बरोबर होतं, कन्फ्यूज नका करू, हेच उत्तर बरोबर आहे. Q T R P S अर्थपूर्ण वाक्य हेच तयार होईल, Q T R P S. यानंतरचा प्रश्न घ्या, क्वेश्चन नंबर चौदा, टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतील विजेत्या भारतीय संघाचा कर्णधार रोहित शर्मा. आर दोन्ही देशांदरम्यान सर्वसमावेशक भाग सामरिक भागीदारी अधिक मजबूत होण्यासाठी सकारात्मक आणि रचनात्मक भागीदारीची आपल्याला आशा आहे असे मोदी यावेळी म्हणाले. हे वाक्य हेच आहे मित्रांनो, सेम परफेक्ट हेच आहे, Q T R P S. यानंतरचा प्रश्न घ्या, टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतील विजेत्या भारतीय संघाचा कर्णधार रोहित शर्मा तसेच त्यांचे संघातील सहकारी सूर्यकुमार यादव, यशस्वी जयस्वाल, शिवम दुबे, गोलंदाजी प्रशिक्षक पारस म्हांब्रे, संघ व्यवस्थापिका अरुण कानडे यांचा यांचा शुक्रवारी विधान भवनातील मध्यवर्ती सभागृहात विशेष सत्कार करण्यात आला. सांगा कोणता error, A B C D E.
आधीच बरोबर होतं, ते मुलांनी कन्फ्यूज केलं ना, त्याच्यामुळे मी परत एकदा पाहिलं, आधीच बरोबर होतं. या प्रश्नाचं उत्तर द्या. टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतील विजेत्या भारतीय संघाचा कर्णधार रोहित शर्मा तसेच त्याचे सं त्याच्या संघातील पाहिजे. बघा, तसेच त्याच्या संघातील, इथं काय पाहिजे, त्याच्या संघातील सहकारी सूर्यकुमार यादव, यशस्वी जयस्वाल, शिवम दुबे, गोलंदाजी प्रशिक्षक पारस मामरे, संघ व्यवस्थापिक सॉरी त्याचे, आपण म्हणू शकतो याला त्याचे, हे नाही एरर येणार, त्याचे संघातील म्हणू शकतो. इथं बघा, संघ व्यवस्थापिका अरुण कानडे. मित्रांनो लक्षात घ्या, व्यवस्थापिका, व्यवस्थापिका हा जो वर्ड आहे हा आपण कशासाठी वापरतो, स्त्रियांसाठी वापरतो. ओके, कशासाठी वापरतो, स्त्रियांसाठी. आणि इथं आहे पुरुष. मग मित्रांनो इथं काय असतं, संघ व्यवस्थापक. काय असतं, संघ व्यवस्थापक. अशा प्रकारचे बारीक बारीक प्रश्न मित्रांनो I B P S विचारत असते. समजलं असेल आशा करतो. बघा हा नेक्स्ट प्रश्न आहे क्वेश्चन नंबर पंधरा, सर्वांनी काळजीपूर्वक सॉल्व्ह करा. व्यवस्थापक चुकलं होतं, व्यवस्थापक करेक्ट करून घ्या. क्वेश्चन नंबर पंधरा घ्या. वाक्यात असलेली चूक ओळखा व अचूक उत्तर द्या. एके दिवशी दुःखद घटना घडली. ओके, रवी आजारी पडला आणि मायाने त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला तरी ती मरण पावला. ओके, चूक ओळखा, चूक अचूक उत्तर द्या. सांगा काय असेल चूक. सी म्हणताय, क्या बात है, जबरदस्त. लक्षात घ्या, आता सर्वनाम एरर आहे इथं. इथं एरर कशाचा आहे, सर्वनामाचा आहे. कसं बघा, एके दिवशी दुःखद घटना घडली, रवी आजारी पडला आणि मायाने त्याला खूप वाचवण्याचा प्रयत्न केला तरीही ती मरण पावला असते का, नाही, तो मरण पावला. ओके, ऑप्शन क्रमांक सी काय एररचा आहे. ऑप्शन क्रमांक ई उत्तर बरोबर आहे. ओके, सी जर चुकलं तर ऑप्शन क्रमांक ई मध्ये दिलेलं आहे, म्हणून उत्तर काय असेल ई. ई नाही, तो पाहिजे होता तिथं. बघा प्रश्न संपलेला आहे. हा पॅरेग्राफ होता मित्रांनो सिंपल. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी टेस्ट दिली नाही त्यांच्यासाठी काय करतो मी, बघा ज्या विद्यार्थ्यांनी टेस्ट दिली नाही त्यांना परत एकदा रिअल रिअल एक्झामिनेशन कशी असते, रिअल एक्झाम कशी असते, कशा प्रकारे दहा मिनिटामध्ये हे पंधरा प्रश्न सॉल्व्ह करायचे असतात, हे टाइम मॅनेजमेंट येण्याकरता मी काय करतो परत तुम्हाला खूप बारकाईने बघावं लागतं. हे अगदी बरोबर आहे सर. बघा आता मी काय करणार आहे, पाच मिनिटानंतर लगेच मी कटऑफवरती चर्चा करण्यासाठी येत आहे. सर्वांनी जे नॉन पेसा, बघा जे पेसा पेसा क्षेत्रामध्ये फॉर्म टाकलेला आहे नॉन पेसाचे विद्यार्थी, त्यांनी एकदा कट ऑफ बघून घ्या. ओके, तर मित्रांनो नेहा मॅम लेक्चर संपलेलं आहे, जास्त लेक्चर घेतलं नाही, फक्त पंधराच प्रश्नांवरती आपण चर्चा केलेली आहे, ते सुद्धा टेस्टवरती. आता फक्त एक काम करा, मी तुम्हाला एक मेरिट लिस्ट दाखवतो. ओके, अगोदर तुम्हाला एक मेरिट लिस्ट दाखवतो, ते सर्वांनी बघून घ्या. आपल्या टेस्टचा टॉपर कोण आहे तर, ठीक आहे. बघा आता आपल्या टेस्टचा टॉपर कोण आहे, आपल्या टेस्टची टॉपर आहे मित्रांनो दीपमाला सतीश राऊत. या विद्यार्थिनीने काय केलेले तर मित्रांनो शंभर टक्के तिची पर्सेंटाईल आहे, तीस पैकी तीस प्रश्न सॉल्व्ह केले. ओके, हिची रँक आहे एक. अगदी दहा मिनिट चोवीस सेकंद घेतले मित्रांनो. कुठल्याच प्रकारे या विद्यार्थीने चिटिंग न करता हा पेपर सॉल्व्ह केलेले आहे, म्हणजे दहा मिनिट वीस चोवीस सेकंद लागत आहे, म्हणजे कुठेतरी विचार करून सॉल्व्ह केलेले आहे. ओके, हिची रँक आहे फर्स्ट. त्यानंतर बघा समीर पंडित यांचं सुद्धा मित्रांनो पर्सेंटाईल हे हंड्रेड आहे. ओके, म्हणजे पैकीच्या पैकी सॉल्व्ह केलं, एक सुद्धा चुकलेलं नाही. याची रँक आहे दोन. का बरं? कारण की या विद्यार्थिनीपेक्षा याला कुठंतरी दीड मिनिट एक्स्ट्रा लागला त्याच्यामुळे. आता यानंतरचा प्रश्न घ्या. तिसरा विद्यार्थी होता ओमेग. ओके, नाव काही पण टाकता. त्यानंतर बघा V G T Y Y अशा प्रकारचे नावं टाकतात. मला सांगा तुमचं जर या विद्यार्थ्याने जर रिअल नाव टाकलं असतं तर त्याच्या नावासोबत कुठल्याही प्रकारे छेडखानी झाली असती का? बिलकुल नाही. रिअल नाव टाकायचं टेस्ट सोलो सॉल्व करत असताना. आता यानंतर बघा संदीप कुकडे आहे, त्यानंतर लखन पवार, गीता जगदीश रा राग रागताटे, त्यानंतर बघा श्वेता कामले, रोशनी भोंबे, रुपाली मॅम, त्यानंतर बघा स्मिता संदेश. बघा एकूण बारा विद्यार्थी आहेत की ज्यांना बघा टॉप टेनमध्ये अठ्ठावीस स्कोर केलेले आहे. टॉप टेनमध्ये किती? अठ्ठावीस स्कोर केलेले आहे आपल्या या मराठी व्याकरणाच्या टेस्टमध्ये. समजून घ्या, टेस्ट एकदम जबरदस्त होती, टेस्ट एकदम जबरदस्त होती. हे मी नाही म्हणत तर विद्यार्थ्यांचा प्रतिसाद आहे. का बरं? कारण की आपण हंड्रेड पर्सेंट मॅच केलेला आहे I B P S pattern. Okay, ज्या विद्यार्थ्यांना शंका असेल त्यांनी एकदा I B P S पॅटर्नची exam बघून घ्या, कशा प्रकारे कंडक्ट केल्या जाते, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाते. ओके, तर मित्रांनो पाच मिनिटांनंतर परत लाईव्ह येतो. सर्वांनी एकदा त्या लेक्चरला जॉईन व्हायचं आहे नऊ वाजता. तर बघा आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच, इथेच थांबूया. सर्वांचे मनापासून धन्यवाद.